नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. नांदुरा तालुक्यातील अवधा अवधा येथील नदीच्या पात्रामधून शेकडो ब्रास वाळू चोरी चोरी करणाऱ्या तीन ट्रॅक्टरवर झाली कारवाई. नांदुरा तालुक्यातील अवधा येथील नदीपात्रातून बऱ्याच दिवसापासून वाळू चोरून विकल्या जात आहे. त्यामुळे नदीपात्रात मोठमोठे खड्डे पडले असून महसूल अधिकारी मात्र कारवाई का करत नाही असा प्रश्न जनतेत निर्माण झालेला आहे. अवधा गावचे तलाठी यांना फोन लावून सुद्धा ते फोन रिसीव्ह करत नाही, उचलत नाही व त्यांच्या संगनमताने रोज पाच सहा ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू उपसा व विक्री करून महसूल शासनाचा लाखो रुपयांचा घपला केला जात आहे. सामाजिक अ, कार्यकर्ते यांच्या निदर्शनास ही बाब आली असता त्यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यावरून नांदुरा पोलीस स्टेशनचे police head constable Ingale buckle number अकरा ऐंशी, वराडे बक्कल नंबर एकोणावीस चौऱ्याऐंशी हे सकाळी दहा वाजता पेट्रोलिंग करीत असताना अवधा येथे तीन ट्रॅक्टर वाळू चोरून नेत असताना आढळून आले. तिन्ही ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना एक व्यक्ती निखिल सुभाष काटकर हा नारायणपूर त्याच्या ताब्यातील सिल्वर रंगाचे आयशर कंपनीचे विदाऊट नंबरचे वाळूने भरलेले ट्रॅक्टर घेऊन घटनास्थळावरून पसार झाला. अशरफ खान, मुझफ्फर खान व शहजान खान, लुकमान शहा दोन्ही राहणार इब्राहिमपुरा निमगाव यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याजवळून विना नंबरचे महिंद्रा दोनशे पंच्याण्णव कंपनीचे लाल रंगाचे व न्यू हॉलँड बत्तीस तीस कंपनीचे निळ्या रंगाचे ट्रॅक्टर ट्रॉलीसहित जप्त करण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल इंगळे करीत आहे. बघत रहा Lekhani Shastra news. Sopan Patil reporting. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
आता पाहिजे बा, धमकी दे पत्रकार आहेस ना तू?
तुझा घे ना.
हो.
हा.